ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 22वा. मच्छिंद्रनाथ व राणी मैनाकिनीची भेट, गोरक्षनाथाची संशयनिवृत्ती. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 22व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही इच्छित पुत्र प्राप्त होऊन तो विद्यासंपन्न, गुणी आणि विद्वानांना मान्य असा होतो. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय 22वा. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यावर मैनाकिनी शोक सागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्ष वसू आला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला व तिचा भ्रमनिरास केला. त्यावेळेस तो म्हणाला, शोक करण्याचे काही एक कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीपी आता चल. 12 वर्षानंतर मी तुझी व मच्छिंद्रनाथाची भेट करवून देईन. गोरक्षनाथ व मीननाथ हेही बरोबर असतील. हा योग कोणत्या कारणाने घडेल असा तुला संशय असेल तर सांगतो, ऐक. सिंहद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील. त्यावेळेस तेथे विष्णू, शंकर, ब्रह्मदेव आदिकरून श्रेष्ठ देवगण येतील, नवनाथही येतील. म्हणून आता शोक न करता विमानारूढ होऊन सिंहद्वीपात चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्रयज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे वचन आप मला द्यावे म्हणजे मला स्वस्थता वाटेल. ते ऐकून त्याने तशी भेट करवून देण्याचे वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैर्भामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जाव्यास निघाली. तिच्या जाण्याने सर्व स्त्रियांना परमदुःख झाले. जाताना तिने सर्वांची समजूत घातली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला. नंतर मैनाकिनीस विमानात बसवून सिंहद्वीपास पोचविल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापमुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौडबंगाल्यात गेला. येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली. तेव्हा आपल्या गुरूचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्षनाथ मीननाथास खांद्यावरून उतरवून कानिफनाथाच्या पाया पडला. तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्याला रडतोस का म्हणून विचारल्यावर बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्या वेळेपर्यंत सर्व मजकूर गोरक्षाने निवेदन केला. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाला. जाण्यापूर्वी जालंधरनाथास राजा गोपीचंदाने पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने त्याला सांगितला.
जालंधरनाथास घोड्याच्या लिदीत पुरल्याची हकीगत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनावर क्रोध येऊन तो गोपीचंदाचे नाशास प्रवृत्त झाला. नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीत येऊन पोहोचले. तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली. त्यांच्या पाशी शोध करीत असताना कानिफाने जालंधरास वर काढल्याची व गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राज्यावर बसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला. मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या देखरेखीखाली चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली. तेव्हा तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ ह्यांस घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले. तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची इच्छा आहे यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपालास पाठविले. त्याने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यांस घेऊन आला आहे असे सांगितले. त्याच्या स्वरूपाचे व लक्षणाचे वर्णन करून हुबेहूब जालंधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले. मग प्रधानादिकरून सर्व मंडळी बरोबर घेऊन मैनाकिनी त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यास सुवर्णासनावर बसवून तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्यासमयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्ष वसूचा मुलगा. मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्वसमर्थ दत्तात्रयाने मला अनुग्रह दिला. त्यांनी जालंधरास उपदेश केला. तो माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी क्रोधाविष्ट होऊन येथे येत होतो. परंतु येथे घडलेला सर्व प्रकार मला ग्रामस्थांकडून कळला. ह्यावरून तुझ्या उत्तम गुणांबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय. 42 कुळे तू उद्घरलीस, धन्य आहेस तू, अशी नाथाने पुष्कळ प्रकारे तिची प्रशंसा केल्यावर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे फळ कल्पतरू देतो. परीस लोखंडाचे सुवर्ण करतो, पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय. अशा रीतीने तिने त्यांची स्तुती केली आणि पायांवर मस्तक ठेवले. मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे 3 दिवस राहून तेथून निघाला. पुष्कळ मंडळी त्यास पोचविण्यास गेली होती. हेलापट्टणाहून निघाल्यावर गोरक्षनाथ व मीननाथ ह्यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले.
तेथे 3 रात्री राहून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले. तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावात गेला. त्यावेळी मीननाथ निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले. इतक्यात गोरक्षनाथ परत आला. तो येताच मीननाथास धुवून आणण्यास सांगितले. मीननाथ लहान असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास किळस आली. तो मनात म्हणाला, आपणा संन्याशास हा खटाटोप कशाला हवा होता. अशा प्रकारचे पुष्कळ विचार मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यातील कृत्यास त्याने बराच दोष दिला. त्या रागाच्या आवेशात तो मीननाथास घेऊन नदीवर गेला व एका खडकावर आपटून त्याला ठार मारले. नंतर प्रेत पाण्यात नेऊन हाडे, मांस जलचर प्राण्यास खाऊ घातले. कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन वाळत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता. तो घरी आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून विचारू लागला. तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे त्याला उत्तर मिळाले. पण त्यास नीट काही बोध होईना. तेव्हा तो पुन्हा पुन्हा त्यास विचारू लागला. मग गोरक्षनाथाने त्यास बाहेर नेऊन वाळत घातलेले कातडे दाखविले. तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने धाडकन जमिनीवर अंग टाकले व तो गडाबडा लोळून विलाप करू लागला, कपाळ बडवून घेऊ लागला. मीननाथासाठी आपला गुरु शोक करीत आहे हे पाहून गोरक्षनाथ त्याच्याजवळ गेला व त्याला म्हणाला, गुरु महाराज, तुम्ही असे अज्ञानात का शिरता? तुम्ही कोण? मुलगा कोणाचा? विचार करून पाहिले असता मेले कोण? नाशिवंताचा नाश झाला, शाश्वतास मरण नाही. तुमचा मीननाथ कदापि मरणार नाही, कारण तो शाश्वत आहे. अशा प्रकारे बोलून तो त्याचे सांत्वन करू लागला. परंतु प्रेमामुळे त्याचे रडे आवरेना व विवेकही येईना. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाचे कातड्यावर टाकली. तेव्हा तो तात्काळ उठून उभा राहिला. त्याने उठून वडिलांच्या गळ्यास मिठी घातली. त्याला पाहताच मच्छिंद्राला आनंदाचे भरते आले. त्याला पोटाशी धरून तो पटापट त्याचे मुके घेऊ लागला. मग आनंदाने त्या दिवशी तेथेच राहिले. दुसरे दिवशी पुढे चालले असता गोरक्षाने मच्छिंद्रनाथाजवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून तुम्ही सहस्त्रावधी मीननाथ एका क्षणात निर्माण करू शकाल. असे असता काल तुम्ही रडत का होतात?
तुमचे हे वर्तन पाहून मला फार आश्चर्य वाटले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, कोण्या हेतूने त्याला मारलेस ते प्रथम सांग. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तुम्ही स्वतः विरक्त म्हणविता आणि मीननाथावर इतकी मायाममता कशी करता? म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहण्यासाठी मी त्याला मारिले. पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत, हे कसे ते सांगावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, आशा, तृष्णा इत्यादिकांचा तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखविले. तसेच ज्ञान, अज्ञान, शाश्वत, अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही ह्याचा मला संशय होता, तो मी ह्यायोगे फेडून घेतला. ते ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप, असे गोरक्षनाथाने त्यांस सांगून त्यांच्या पायांवर मस्तक ठेवले. नवनाथ कथासार 22वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा श्रवणानेही इच्छित पुत्र प्राप्त होऊन तो विद्यासंपन्न, गुणी आणि विद्वानांना मान्य असा होतो. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. ओम नमो आदेश. धन्यवाद.